नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत रथसप्तमीसाठी छान रथाची रांगोळी. सूर्यनारायण रथावर बसतात आणि तर आपण रथ काढणार आहोत. तर त्यासाठी मी 5 ते 5 ठिपके काढून घेतलेले आहेत. आपण आता काढायला सुरू करणार आहोत. तर इथे मी हे खालचे जे पूर्ण ठिपके आहे याला पूर्ण रेष अशी ओढून घेणार आहे.
ठेकेदारी के सब्जी बुआ है वो, माम भाऊ बोलते नहीं क्या, मामा फूफू का लड़की
त्यानंतर या ठिपक्यापासून या ठिपक्यापर्यंत जोडून घ्यायची आहे.
और गुड्डी बड़ी है और उसका ससरा छोटा ऐसा
इकडे पण आणि इथे गोल करत या ठिपक्याला जोडून घ्यायची आहे.
दिख रही।
तसंच या ठिपक्याला, या ठिपक्याला आणि या ठिपक्याला.
ये है ना,
आता आपण 1 2 3 काढून घेणार आहोत.
पानी देखना
त्यांना रेष काढून घ्यायची आहे.
है लकीर का, देखो तुम्हारा नीचे है,
इकडे पण तसेच. आता इकडे जसं जोडले आपण तसंच इकडे पण जोडायचं आहे,
एक तो पैकिंग ज़्यादा हो गया उसको, फिर
गोल करत.
कितना नीचे, आधा इंची क्या?
आणि आता या ठिपक्याला आपण जोडून घेणार आहोत. तसंच या ठिपक्याला जोडून घ्यायचं आहे
तुम देखना, मैं ला रहा हूँ.
आणि इथे सरळ रेष ओढायची आहे.
तेरा आएगा बराबर.
इथून आपण असं गोल करून
ऊपर है क्या?
असं जोडून घेणार आहोत आणि इकडे
तेरा लकीर बराबर है क्या?
अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे.
कम कर देते हैं
इथे आपण झेंडा काढणार आहोत.
आधा इंच घटाना पड़ेगा.
अशी उभी रेष काढून घेतली
हाँ हाँ है कोई दिख रहा है ना, ये इंच निकालना पड़ेगा,
आणि अशा पद्धतीने
मार्किंग बराबर है क्या?
झेंडा काढून घेतला.
एक बार पकड़ो बराबर, एक मिनट पकड़ो तो सही,
इकडे पण
पकड़ो बराबर. 2 फुट
खाली आपण चाक काढून घेणार आहोत. असा गोल करून घ्यायचा आहे.
पाइप नहीं है, बराबर नहीं है ना, इसीलिए तो
इकडे पण आपण इथे आकाशी रंग देऊन घेऊ.
एक हाथ लगा के रखो.
इथे गुलाबी रंग भरायचा आहे. इथे ऑरेंज रंगाचे ठिपके ठेवून घेते मोठे मोठे.
याला काडीने असं करून घेते.
थोड़ी बराबर मारा नहीं।
इथे पिवळा रंग भरून घेते. इथे गुलाबी ठिपका ठेवून घेते. इथे पांढरे ठिपके ठेवून घेते. इथे पिवळा ठिपका ठेवते. त्याला बोटाने असं करून घेते. गुलाबी रंग टाकते. इथे आपण झेंड्यांना ऑरेंज रंग देऊ. इथे आपण सूर्यदेव काढून घेऊ. तर असा गोल काढून घ्यायचा आहे. असा छान गोल आकार देऊन घेऊ. यात ऑरेंज रंग टाकू, मध्ये पिवळा, इथे लाल रंग भरून घेऊ. पिवळ्या रेषा उडून घेऊ दूर दूर अंतरावर. ऑरेंज रंगाच्या इथे आकाशी रंग देऊन घेऊ. सेंटरला आपण पिवळे डॉट ठेवून घेऊ. त्याला बोटाने असं करून घेऊ आणि अशा रेषा काढून घेऊ चाकाच्या. ऑरेंज ठिपका ठेवते इथे आणि एक पिवळ्या ठिपका ठेवण्यासाठी जागा सोडते. ठिपका ठेवते. इथे पांढरा ठिपका ठेवू. इथे थोडा थोडा हिरवा रंग टाकू.
येणाऱ्या रथसप्तमीला ही रांगोळी काढून सूर्यदेवांचं आपण स्वागत करणार आहोत आणि इथून आपले सूर्यदेव रथावर बसतील. तर ही रांगोळी तुम्ही रथसप्तमीला देवासमोर नक्की काढा.